नमस्कार, आज 20 मार्च संध्याकाळचे 6:45 वाजलेत. आज आपण बघूया की रात्री गडगडाटी पाऊस कुठे होणार आहे याची माहिती. त्यासोबतच एप्रिल, मे, जून या 3 महिन्याचा आपण हवामान अंदाज देखील देणार आहोत. त्यासाठी आपल्याकडं चॅनल सबस्क्राईब केलेलं असणं गरजेचं आहे, कारण की आपण जेव्हा 1-1.5 तासानंतर म्हणजे 8 वाजेच्या आसपास आपण तो अंदाज देणार आहोत, तर त्यासाठी जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं तर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल आणि तो व्हिडिओ आपल्याला बघता येईल. आपण जर कालचा पाऊस बघितला म्हणजे आज सकाळी 8:30पर्यंत पावसाच्या कशा नोंदी आहेत जर बघितल्या तर महाराष्ट्रातील विदर्भाचा पूर्वेकडील विभाग आहे, या ठिकाणी जोरदार असा पाऊस आहे, ज्यामध्ये यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या ठिकाणी जोरदार पाऊस आहे. या व्यतिरिक्त मध्य प्रदेशमध्ये देखील चांगल्यापैकी पाऊस आहे. विदर्भामध्ये 30 मिलीमीटर 35 मिलीमीटरपर्यंतच्या नोंदी आहेत. छत्तीसगडमध्ये देखील चांगल्यापैकी जोरदार पाऊस आहे. त्यानंतर आंध्र प्रदेश आणि ओडिसामध्ये जे आहे ते जवळपास 140 मिलीमीटरच्या नोंदी आहेत. बिहारमध्ये देखील जवळपास 60-70 मिलीमीटरपर्यंतच्या नोंदी आहेत. छत्तीसगडमध्ये देखील 60-70 मिलीमीटर. म्हणजेच आपण मागे देखील सांगितलं होतं की या संपूर्ण विभागामध्ये जे आहे तर जोरदार ते मुसळधार पाऊस होईल, तर 140 मिलीमीटर हा उच्चांकी पाऊस झालेला आहे. त्यानंतर सध्याची आपण परिस्थिती बघितली तर काहीसं ढगाळलेलं वातावरण जे आहे तर वर्ध्याच्या नागपूरच्या दक्षिणेकडील विभागामध्ये आहे, त्यासोबतच गोंदियामध्ये आहे आणि गडचिरोलीमध्ये पूर्वेकडील विभागामध्ये एक गडगडाटी पावसाचा ढग आहे. आणि आज रात्रीचा जर आपण अंदाज बघितला तर दुपारी देखील काहीसा पाऊस या ठिकाणी झालेला आहे. विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी, नागपूर दुपारी पाऊस होईल झालेला आहे. तर आज रात्री जर आपण बघितलं तर याच ठिकाणी जवळपास या ठिकाणी काहीशी ढगांची निर्मिती होईल आणि गोंदियामध्ये काहीशा ढगांची निर्मितीचा अंदाज आहे आणि गडचिरोलीमध्ये देखील काहीसा पूर्वेकडील विभागामध्ये या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, कारण की हा ढग थोडासा अंतर्गत विभागामध्ये सरकण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त बाकी ठिकाणी कसल्याही प्रकारचे पावसाचा अंदाज नाही. आणि उद्याचं जर बघितलं आपण तर उद्या देखील कसल्याही प्रकारचा पाऊस नाही, फक्त क्वचित काहीसा विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये कुठेतरी एखाद्या ठिकाणी झाला तर पाऊस होईल, नाहीतर उद्यापासून पावसाचा जोर हा पूर्णपणे ओसरणार आहे. आणि तापमान जे असेल तर ते तापमान देखील आता विदर्भामध्ये वाढण्यास सुरुवात होणार आहे. उद्या ते परवापासून 22 तारखेपासून तीव्र असं तापमान जे असेल विदर्भ त्यासोबत संलग्न मराठवाड्यामध्ये चांगल्यापैकी वाढणार आहे. आणि त्यानंतर उत्तरेकडे देखील जे तापमान आहे तर जवळपास नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अमरावती या ठिकाणी देखील उन्हाचा चटका जो असेल तर तो चांगल्यापैकी वाढेल. तर थोड्या वेळानंतर जो एप्रिल, मे, जूनचा अंदाज प्रसारित होणार आहे, ज्यामुळे ज्यांच्याकडे पाणी असेल त्यांना देखील ते नियोजन करता येतं. तो व्हिडिओ बघण्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.